नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळं कॉंग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. पण आपल्यासमोर प्रश्न हा आहे की अशोक चव्हाणनी अद्याप का Congress सोडली याचं कारण सांगितलेलं नाही आणि मलाही ते कळायला मार्ग नाही. कारण आपण पाहतो की राज ठाकरेंनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ते म्हणाले की बडवे फार अडचण करत होते, बाळासाहेब ठाकरे मला जाता येत नव्हतं. एकनाथ शिंदेने सुद्धा कारण दिलं. एकनाथ शिंदे म्हणाले की मी शिवसेना का सोडली, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंच्या मूळ हिंदुत्ववादी विचाराच्या विरोधी प्रवाहामध्ये जात होती. म्हणजे ज्यांच्या विरोधामध्ये आम्ही आयुष्यभर लढा दिला तीच लोक लोकांसोबत आम्ही सत्तेमध्ये बसलो होतो आणि मग उद्या मतदारासमोर आम्ही कुठला नेरेटिव्ह घेऊन जाऊ, कुठल्या तोंडाने आम्ही मतदारांना मतं मागू, असा सगळा तो भाग एकनाथ शिंदेनी बोलून दाखवला होता. अजितदादांनी पक्ष सोडला, धक्का बसला आणि आपण पाहिलं की त्यामध्ये सुद्धा अजितदादांनी कारण दिलं होतं. अजितदादा म्हणाले की शरद पवारांनी आता कुठेतरी थांबायला पाहिजे होतं, त्यांच्या वयाची पंच्याहत्तरी आलेली आहे तरी ते थांबत नाहीत, एका टप्प्यावर त्यांनी हे ओळखून ते आमच्याकडे नेतृत्व द्यायला पाहिजे होतं, अशी कारणं प्रत्येकाने दिलेली आहेत. म्हणजे या सर्व पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर अशोक चव्हाणांचं कुठलं कारण आहे हे आपल्या लक्षात यायला मार्ग नाही. अशोक चव्हाण हे काही सामान्य नेतृत्व नाही, मराठवाड्यामधलं एक मोठं नेतृत्व आहे आणि काँग्रेसमधलं हे मोठं घराणं आहे. शंकरराव चव्हाणांनी ही सगळी पदं भूषवलेली आहेत. अशोक चव्हाण सुद्धा दोन वेळेस मुख्यमंत्री राहिलेली आहेत आणि एवढा सगळा दबदबा आहे. ते काँग्रेसचं स्वतंत्र बेट आहे मराठवाड्यातला, म्हणजे काँग्रेसचा सगळीकडे राहास होत असताना सुद्धा अशोक चव्हाण स्वबळावर त्यांनी एवढ्या जागा निवडून आणलेल्या आहेत. आणि म्हणून मी मागकालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये असं म्हटलेलं होतं की अशोक चव्हाण हे एक अतिशय चाणाक्ष असा राजकारणी, मुत्सदी असणारा माणूस काय, कारण राज-, अशोक चव्हाण हे एकटे गेलेले नाहीत. कारण देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की पहा, म्हणजे आता पुढं अजून बराचसा खेळ बाकी आहे, म्हणजे अनेक लोक या पक्षामध्ये येणार आहेत. तर हे सगळं होत असताना आपल्याला हे पाहावं लागेल की अशोक चव्हाणांनी कारण दिलेलं नाही, ते कुठल्या कारणाने गेलेली आहेत. कारण कालपर्यंत आघाडी सरकारमध्ये काँग्रेसला किती जागा मिळाल्या पाहिजेत यासाठी आग्रही असलेले, बारीक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवून असलेले, कुठली जागा काँग्रेसच्या हिताची असेल ही सगळी रणनीती आखणारे, इंडिया आघाडीमध्ये महत्वाची भूमिका बजावणारे असं हे अशोक चव्हाण नेतृत्व आहे. आणि आपण पाहतो की पक्षांतर होताना, पक्षांतर झालं तेव्हा त्यांची जीभ सुद्धा स्लिप होत होती.
जी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सरताज
ते
मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सरताज.
बावनकुळेंना महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष
स- सवयीचा सवयीचा परिणाम आहे.
आणि मग भाजपचे भाजपचे असं म्हटलेलं आपण पाहिलेलं आहे.
पन्नास वर्षाची सवय आहे. पन्नास वर्ष सवय असल्यामुळे
आणि मग अशोक चव्हाणांनी काल सांगितलं की नाही पन्नास वर्षापासून Congress म्हणायची सवय झालेली आहे, त्याच्यामुळं हे असं झालेलं आहे.
महाराष्ट्राचे.
म्हणजे मला असं वाटतं की हे सगळं करत असताना अशोक चव्हाणांना सुद्धा म्हणजे पक्षांतरबंदीचा टांगती तलवार येऊ नये म्हणून त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला सभापतीकडे जाऊन, त्यानंतर पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला, त्यानंतर त्यांनी पक्ष प्रवेश केला आणि पक्ष प्रवेश केल्यानंतर लागलीच ते राज्यसभेचे उमेदवार म्हणून भाजपने डिक्लेअर केलेलं आहे. नांदेडसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे की नांदेडमधून आता सध्या तीन खासदार म्हणजे दोन नावं नांदेडमधून घोषित झालेली आहेत, अशोक चव्हाण आणि अजितदादा गोपछडे. अजित गोपछडे तर हे आपल्या परिवारातले आहेत, तर त्यांना खासदारकी डिक्लेअर झालेली आहे. ही नांदेडकरांसाठी आनंदाची बाब आहे. पण अशोक चव्हाण हे सगळं करत असताना अशोक चव्हाणांची काय अवस्था असेल, अशोक चव्हाणचं Congress सोबत असलेलं हे जे नातं आहे, पण हे बंद झालेलं इंजिन, मग आदर्श घोटाळा किंवा बाकी सगळ्यांच्या समोर असलेली ईडी, ह्या सगळ्या भीती आणि त्या सगळ्या भीतींमुळं ह्या सगळ्या लोकांनी मग राष्ट्रवादीमधले सगळे आमदार, त्यांची चालू असलेली चौकशी, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर त्यांची कारणं सुद्धा आपल्याला लक्षात येऊ शकतात. पण असं काही आदर्शच्या निमित्ताने सुद्धा अशोक चव्हाणांचं उघडपणे दिसत नव्हतं. पण कालच्या बजेट सादर करत असताना श्वेतपत्रिकेमध्ये नरेंद्र मोदींनी असं म्हटलेलं आहे की आदर्श घोटाळा सुद्धा हे केला जाईल. आणि मग एकीकडं असं म्हणून म्हणल्यानंतर लागलीच अशोक चव्हाणला पुन्हा तुम्ही तुमच्या पक्षात घेता आणि त्यांना राज्यसभेचं तिकीट देता. मागं मध्य प्रदेशमध्ये सिंचन घोटाळ्याबद्दल असंच त्यांनी बोललेलं होतं आणि त्याच्या लागलीच दोन दिवसामध्ये अजितदादांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली.
असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. केंद्र सरकारनं अलीकडेच काढलेल्या श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आहे.
म्हणजे ही सगळी अशी ह्याच्यात अडकलेली नेते इकडं आले की चारित्र्य संपन्न होतात की काय, ती शुद्ध होतात की काय, हा नेरेटिव्ह जनतेला किती पटेल, जनता जी काही ज्या पद्धतीने मतदान करते.
आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळ्यात नियमांचं उल्लंघन झालं होतं. या घोटाळ्याचा तपास अद्यापही सुरूच आहे.
आणि म्हणून आपल्यासमोर प्रश्न हा आहे की आता प्रामाणिकपणे मतदान करणाऱ्या मतदारांनी कुठली भूमिका घ्यावी, कशा पद्धतीने मतदान करावं, त्यांना काही भूमिका आहे की नाही.
छत्तीसगडच्या प्रचार सभेत पंतप्रधान मोदींनी सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला. त्यानंतर काहीच दिवसात अजित पवारांनी भाजपला साथ दिली. आता श्वेतपत्रिका येऊन काहीच दिवस झाले आहेत आणि अशोक चव्हाणांनी कॉंग्रेसला रामराम ठोकलाय.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता कुठला पक्ष राहिलेला आहे की ज्याला फोडण्याचा आणि त्याला आपल्या पक्षामध्ये घेण्याचं शिल्लक राहिलेला आहे असा समाजवादी, कम्युनिस्ट, वंचित, असं वंचित मधला सुद्धा म्हणजे आठवले गट हा आर पी I मधला ऑलरेडीच भाजपमध्ये आहे. आता शिवसेना गेली एकनाथ शिंदेमुळं, अजितदादा राष्ट्रवादी गट तिकडं आहे आणि आता काँग्रेसमधून अशोक चव्हाण तिकडं आहेत. मग नाना पटोले आणि अशोक चव्हाणांमध्ये काही मतभेद होते का? आणि हे असतील तर पक्षश्रेष्ठींनी हे पक्षामधली जी ही काही गटबाजी आहे तिला विराम देण्यासाठी काही प्रयत्न केला नाही का? आता ईश्वरराव भोसेकरांना नियुक्त करून नांदेडमधले बाकी काँग्रेसची पडझड कशी थांबवता येईल याचं निरीक्षण जे चालू आहे असं बोललं जाते आहे. त्या धर्तीने अशोक चव्हाण जाण्यापूर्वी हे काही झालं नाही का? ह्या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतील. अशोक चव्हाणांची झोप उडाली असेल, अशोक चव्हाण झोपले नसतील, अशोक चव्हाणांना हे सदस्यत्व देता सोडताना राजीनामा देताना काय वाटलं असेल? कारण सगळी सूत्र पाहणारा, कॉंग्रेसला किती जागा मिळतील त्या कशा लढवाव्यात या सगळ्याची रणनीती आखणारा, स्वतःच्या कर्तृत्वावर हे सगळं निवडून आणणारा, असं सगळं गुपित ज्ञान असलेला म्हणजे डाटा असलेला असा हा नेता आहे. आणि हा एवढा डाटा असलेला नेता जेव्हा भाजपमध्ये जातो तेव्हा ताबडतोबच भाजपने नारायण राणेंची राज्यसभेवरची नियुक्ती बाजूला करून अशोक चव्हाणांचं नाव घोषित केलेलं आहे आणि ते घोषित करणं स्वाभाविक आहे. पण काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थाने अशोक चव्हाणांचा दम घुटत होता का? काँग्रेसमध्ये अशोक चव्हाणांचा आदर्श असं गिरीश कुबेरांनी सुद्धा संपादकीय लिहिलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर आपल्या असं लक्षात येईल की Congress पक्षाला धड दिशा राहिलेली नाही, युद्धमान सातत्य नाही, गटबाजीला विराम नाही, हे सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे भविष्याचा वेध नाही, मित्र पक्षाशी संवाद नाही आणि विजयाचा ध्यास सुद्धा नाही, अशी सगळी परिस्थिती एकीकडं काँग्रेसची झालेली आहे. आणि मग अशा काळामध्ये चव्हाणांसारख्या कर्तृत्ववान नेतृत्वाचा दम घुटतो का काय? पण मागच्याच पोटनिवडणुकीमध्ये अंतापूरकरांना निवडून आणत असताना अशोक चव्हाण यांनी जी आपली शक्तीपणाला लावली, भास्करराव पाटील खतगावकर हे भाजपमध्ये गेले होते, त्यांना त्यांनी परत घरवापसी केली आणि ते पुन्हा काँग्रेसमध्ये आले आणि त्यांना घेऊन त्यांनी ही जागा निवडून आणली. एवढा एवढी क्षमता असताना महाराष्ट्रामध्ये एवढं स्थान असणारा माणूस कसा काय इकडं जातो? आणि मग त्याला आता ह्या जनतेसमोर आपण कशा पद्धतीने हे करणार? कारण मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की अशोक चव्हाण लीडर नाहीत तर ते डीलर आहेत. त्यांची मोटरसायकलपासून ते फोर व्हीलरपर्यंतच्या डील त्यांनी केलेली आहे, त्यांनी या नांदेड जिल्ह्याचा विकास केला नाही. मग हे जनतेसमोर कशा पद्धतीने जातील? मोदी सुद्धा मोदी है तो मुमकिन है हे सगळं म्हणत असताना अबकी बार चारसो पार हे सगळं करत असताना जनतेसमोर कुठला मुद्दा घेऊन जातील आणि जनतेला हे खरंच पटेल का की अशा पद्धतीने ह्या सगळ्या गेलेल्या लोकांना भाजपमध्ये मतदान होईल? आणि भाजपचे जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, अनेक वर्षापासून भाजपमध्ये काम करत आहेत, आता त्यामध्ये अजितदादा अजित गोपछडे आहेत, त्यांना त्यांनी राज्यसभेवर घेतलं, हे नांदेडकरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. पण ते सुद्धा एक भाजपचं राजकारण हे आहे की लिंगायत वोट बँक कशा पद्धतीने आपल्याला आपल्याकडं स्थिर ठेवता येईल. दुसरीकडं मनोज जरांगे पाटलांच्या निमित्ताने मराठा वोट बँक अनिश्चिततेमध्ये आहे, आरक्षणाचं राजकारण हे झालं आणि तो प्रश्न जर अधिक चिघळला, त्यानुसार त्यांची तब्येत बिघडली तर महाराष्ट्रात काय होईल हाही प्रश्न आहे. आणि एकीकडं त्यांना दिल्यामुळं ओबीसीचा राग जो काही आहे आणि ती आपली हक्काची वोट बँक गेली तर आपलं काय होईल, ही सगळी चिंता आहे. आणि आगामी निवडणुकांमध्ये लोकसभेच्या चारशे जागाचं उद्दिष्ट भाजपने ठेवलेलं आहे आणि म्हणून त्यामध्ये कसर राहू नये यासाठी ही सारी प्रयत्न चालू आहेत असं बोलल्या जाते आहे. पण राष्ट्रीय लोकशाही आघाडीत नितीश कुमार यांना संयुक्त जनता दल आणि उत्तर प्रदेशामध्ये जयंत चौधरी यांच्या राष्ट्रीय जनता दलाचा प्रवेश हा त्याचाच परिपाक म्हणावा लागेल. हे सगळं करण्यासाठी त्यांनी कर्पुरी ठाकूरांना भारतरत्न दिला, चौधरी चरण सिंगांना भारतरत्न दिला, आंध्र प्रदेशमध्ये हे सगळी मतं वाढत म्हणून पी व्ही नरसिंहरावांना भारतरत्न दिला. ह्या सगळ्या गोष्टी जरी आपण पाहिल्या, भाजप म्हणजे अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश हा याच रणनीतीचा भाग आहे. एखाद्या व्यक्तीचा उपयोग किती यापेक्षा विरोधकांचे मनोधैर्य खच्ची करणे हा यामागचा हेतू दिसतो. म्हणजे एखादा मोठा नेता आला की त्याचे समर्थक येतात, त्यामुळे मताची बेरीज जरूर होते. यापेक्षा विरोधकांना धक्का देत ते जे कुंपणावरचे मतदार आहेत त्यांच्यात संभ्रम निर्माण करून अधिकाधिक जागा मिळवण्याचा भाजपचा हा प्रयत्न आहे. पासष्ट वर्षीय अशोक चव्हाण यांना काँग्रेसने मुख्यमंत्री पदापासून ते सारं काही दिलं, तरीही त्यांनी भाजपमध्ये का प्रवेश केला असा प्रश्न विचारले जात आहेत. अर्थात अशोक चव्हाण यांनीही पक्षाचं प्रामाणिकपणे काम केल्याचं नमूद केलेलं आहे, पण त्यांच्याकडं खूप मोठा डाटा आहे. आघाडीची काय रणनीती राहणार राहणार होती, ही सगळी रणनीती कशा पद्धतीने होती आणि मग त्यांनी बारा तारीखच निवडलेली आहे, आताच या उमरट्यावर असं काय कारण होतं की ते तिकडे गेलेली आहे. त्यामुळे अशोक चव्हाण एकटे गेलेले नाहीत, त्यांच्यासोबत खूप मोठा डाटा गेलेला आहे आणि त्यामुळं काँग्रेसचं फार मोठं नुकसान यामध्ये होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशोक चव्हाणांना हे सांगावं लागेल की पक्षाने एवढं दिलेलं असताना मी हा पक्ष का सोडलेला आहे, याचं प्रभावी कारण ज्या पद्धतीने राज ठाकरेपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सगळ्यांनी सांगितलं तशा पद्धतीचं कुठलंही कारण अशोक चव्हाणांनी दिलेलं नाही. आणि आदर्शचं प्रकरण हे काही अशोक चव्हाणांना फार भीती घालणारं होतं असं वाटत नाही. आणि म्हणून अशोक चव्हाणांचं हे जाणं लोकांना किती सहन होईल आणि मग पूर्ण मराठवाडा म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी ह्या सगळ्या भागामध्ये काँग्रेसमुक्त हे सगळं होईल का काय असं सगळं चिन्ह निर्माण झालेलं आहे. पण प्रामाणिकपणे मतदान करणारा मतदार हा सगळा जर विचार केला तर तो भाजपला ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे मोदींच्या मशीनमध्ये गेले की ही माणसं स्वच्छ होतात की काय अशा पद्धतीने त्याचं नेरेटिव्ह कशा पद्धतीने स्वीकारेल आणि भाजपला किती फायदा होईल हाही आपल्याला पाहावा लागेल. आज आपण इथंच थांबू. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आज चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.